ओम. पितृपक्ष संपल्यानंतर देवी भक्तांची आतुरता वाढते ती नवरात्रोत्सवासाठी. यंदा शारदीय नवरात्र बावीस सप्टेंबरपासून सुरू होऊन तीस सप्टेंबरपर्यंत साजरी केली जाणार आहे. नऊ दिवस चालणाऱ्या या उत्सवात देवी दुर्गेच्या नऊ स्वरूपांची आराधना केली जाते. हिंदू धर्मशास्त्रानुसार उपवास म्हणजे केवळ अन्न संयम नव्हे, तर मन, वाणी आणि आचरण यांच्यावर नियंत्रण ठेवणं. देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी भक्तिभावाने व्रत पाळणं आवश्यक मानलं जातं. नवरात्रीतील उपवास म्हणजे केवळ शारीरिक संयम नव्हे, तर अंतर्मन शुद्धीचं साधन आहे. नियमांचं पालन केल्यास व्रत अधिक फलदायी ठरतं. भक्तिभाव, संयम आणि शिस्त यांचं उत्तम मिश्रण म्हणजेच नवरात्र उपवास आणि असे उपवास आपण कडक पाळलेच पाहिजेत. नवरात्रीत या नियमांचे पालन आपण नक्कीच करूया. नवरात्रीच्या पावन दिवसात माता दुर्गेच्या नऊ विविध स्वरूपांची भक्तिभावाने पूजा केली जाते. मातेची विधिवत आणि मनोभावे पूजा केली तर आपल्या मनोकामना पूर्ण होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी येते अशी मान्यता आहे. नवरात्रीतील काही नियमांचे आपण कटाक्षाने पालन केले तर नवरात्रीत आपण जी काही सेवा करणार आहोत, उपवास करणार आहोत, त्याचे पूर्ण फळ आपल्याला मिळेल आणि ही नवरात्र आपल्यासाठी सुखकर आणि फलदायी ठरेल. तर चला तर मग कोणत्या नियमांचे पालन आपण करायचे आहे ते पाहूया. पहिला नियम म्हणजे जमिनीवर झोपणे. नवरात्रीचे उपवास करणाऱ्या भाविकांनी नऊ दिवस बिछाण्यावर झोपणे टाळावे. तुम्हाला श्रद्धा भक्तिभावाने व्रत करायचे असेल तर नवरात्रीच्या काळात आपण जमिनीवर झोपावे, त्याच्यामुळे आपल्याला पुण्य प्राप्त होईल. कोणत्याही बेडवर, गादीवर, अंथरुणावर झोपणे आपण टाळावे. नियम दुसरा, सात्विक आहार घेणे. नवरात्रीत केवळ शुद्ध आणि सात्विक अन्नाचे सेवन करावे. यावेळी कांदा, लसूण, मासे, मांसाहार, मद्य, जंक फूड असे मासिक किंवा तामसिक पदार्थाचे सेवन टाळावे. याची आपण कटाक्षाने काळजी घेतलीच पाहिजे. नियम तिसरा, कुमारिका भोजनाचे आयोजन करणे. नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी किमान एक लहान मुलीला जेवू घालणे किंवा तिला फलाहार करायला देणे. तसेच अष्टमी आणि नवमीच्या दिवशी नऊ कुमारिकांची पूजा करून त्यांना भोजन देणे अत्यंत शुभ मानले जाते. नियम चौथा, महिलांचा सन्मान करा. नवरात्रीत कोणत्याही महिलेचा अनादर करू नये. मग ती आई असो, बहीण, पत्नी तर कोणीही महिला असो, सर्व स्त्रियांशी आदराने वागा, त्यांच्याशी प्रेमाने वागा आणि कटू शब्दांचा वापर त्यांच्याशी बोलताना अजिबात करू नये, म्हणजे देवी आपल्यावरती प्रसन्न होईल. कारण महिला या देवीचंच एक रूप आहेत.
नियम पाचवा, केस आणि नखे न कापणे. नवरात्रीत विशेषतः जे लोक उपवास करतात त्यांनी केस आणि नखं कापणं टाळायला हवं. असे केल्यास माता दुर्गा नाराज होऊ शकते असे म्हणतात. त्यामुळे तुम्ही केस आणि नखं कापणे विशेषतः टाळलेलंच बरं. नियम सहावा, सत्य बोलणे आणि संयम पाळणे. नवरात्रीच्या पवित्र दिवसात खोटं बोलू नये, कोणाला शिवीगाळ करू नये, नेहमी खरं बोलायचं, सर्वांशी आदराने वागावे आणि शक्यतो वादविवादापासून दूर राहावे. राग, चिडचिड कमी करावी. आपले आचरण शुद्ध आणि शांत आणि प्रसन्न ठेवावे. त्यामुळे देवी आपल्यावर नक्कीच प्रसन्न होईल. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये उपवास करणाऱ्या व्यक्तीने तामसिक पदार्थ, गुटखा, पान, मसालेदार अन्न, मांस, दारूचे सेवन अजिबात करू नये. उपवास करताना वारंवार पाणी पिणे देखील टाळावे. नवरात्रीचे व्रत मध्यंतरीत मोडू नये. काही गंभीर समस्या असल्यास किंवा अडचण असल्यास देवीजवळ क्षमा प्रार्थना करूनच उपवास सोडावा किंवा कोणत्याही योग्य कारण नसताना उपवास मध्ये सोडणे कधीही चांगले नाही. यामुळे देवीचा कोप होऊ शकतो आणि देवी नाराज होऊ शकते. तर अशा प्रकारे अत्यंत साध्या, सोप्या आणि छोट्या छोट्या नियमांचे पालन जर आपण नवरात्रीत केले तर देवी नक्कीच आपल्यावरती प्रसन्न होईल आणि तिचा अखंड कृपाआशीर्वाद आपल्याला लाभेल. तर आपण आपल्या या नियमांचे पालन करूया आणि देवीची कृपा आशीर्वाद प्राप्त करूया. चला तर मग हे नवरात्र आपल्यासाठी सुखदायी आणि फलदायी ठरो. श्री स्वामी समर्थ.